नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सर्वजण चाललो तर मॅच बघायला DY Patil स्टेडियममध्ये आणि आपल्यासोबत आज जरा वेगळी नवीन गँग आहे. तर ही बघा, शंतनू आहे, जय आहे आणि इथं सगळे आपले मित्र परिवार, सुधीर दादा आहे, रोहित दादा आहे, साहिल आहे आणि स्वप्नील आहे. तर आपला प्रवास फोर व्हीलरमधून होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ट्रँग्युलर सिरीज होती, तर त्याच्यामध्ये इंडिया एक मॅच जिंकलेली आहे आणि वेस्ट इंडिज एक मॅच जिंकलेली आहे. तर आजच्या दिवशी फायनलची मॅच आहे, जो जिंकल तो सिरीज जिंकणार आहे आणि इंडिया वर्सेस वेस्ट इंडिज वुमन्सची मॅच आहे. तर आपण ती बघायला चाललोय. तर भरपूर एन्जॉय करू, तुम्हाला पण दाखवू तिकडं काय एन्जॉय असणार आहे ते. तर सध्या आपण रनिंगमध्ये आहोत, 7ची मॅच आहे आणि तुम्हाला मी टाइम दाखवतो आता किती वाजले ते बघा. 7ला 5 मिनिटं आहेत आणि अजून पण आपण टाउनशिपलाच आहोत.
टॉस वेस्ट इंडिज जिंकलाय.
आणि अच्छा, टॉस कोण जिंकलाय?
टॉस वेस्ट इंडिज जिंकला आहे. West Indies जिंकले.
West Indies toss win. आणि काय फिल्डिंग आहे, बॅटिंग आहे?
Fielding आहे.
ओके, तर फिल्डिंग आहे वेस्ट इंडिजची. तर आपल्याला जाता आता 7:30 वाजतील, म्हणजे उशीर होईल. तर ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्याला जेवढा काय एन्जॉय करता येईल स्टेडियममध्ये तेवढा आपण एन्जॉय करूया.
आणि आपली अजून एक टीम मागणे येते.
अजून एक आपली टीम मागणे येते, म्हणजे 2 गाड्या आहेत आपल्या, भरपूर तिकीट भेटलीत आपल्याला. आणि आपला मित्र चेतन बॉब त्यांनी आपल्याला तिकीट दिलेले आहेत आणि आपला मित्र साहिल, असे दोघं मिळून आपल्याला तिकीट दिलेले आहेत. त्यांचं खूप खूप आभार आहे.
धन्यवाद साहेब.
का तर आपल्याला त्यांनी आपल्याला मॅच बघण्यासाठी तिकीट दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जेवढा आपण रनिंगमध्ये किंवा स्टेडियममध्ये जाऊ, जे काय दाखवता येईल तेवढा दाखवू आपण. आजची एन्जॉयमेंट तुम्ही बघा, आम्ही एन्जॉयमेंट करणार आहोत, तुम्हाला पण दाखवणार आहोत. तर चला आपण आता जसा पुढे जाऊ तसा तुम्हाला दाखवत राहू. तर सर्वात आधी तिकीट पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, तिकीट आहेत असे करून टोटल काहीतरी 20 का 22 तिकीट आहेत आणि आपली 22 जणांची टीम आहे. जेवढे पण असतील तेवढे आपण दाखवू. तर चला.
आणि गाईज, आपण आता स्टेडियमच्या जवळ पोहोचलेलो आहोत. पार्किंगमध्ये गाडी पार्क करता आहोत. पहिला तुम्हाला टाइम दाखवतो किती वाजलेत. तर तुम्ही बघू शकता, 8 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्याला 7ची मॅच होती, एक तास ऑलरेडी झालेला आहे. बघा, स्टेडियमचा फोकस बाहेर पेटलेला आहे. तर चला, आता गाडी पार्क झाली ना की आपण इथून निघूया डायरेक्ट सरळ आतमध्ये. मग आतमध्ये एंट्री करताना तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपल्या हातात तिकीट आहे आणि आपली पलटण पण निघालेली आहे. इथले या तिकीट सोडा नाही तर चला आपण पुढून जाऊया. इथून सोडत नाही, या गेटमधून आपण या गेटमधनं जाऊया. सगळे इंडियाची ड्रेसिंग करून निघालेले आहेत. अ, साहिल, घातली ना तू टी शर्ट? सफेद शर्ट घाला तिथं का आला? हे आमचे मेन दोन प्लेअर आहेत. आणि इकडे आता चेकिंग. आणि मित्रांनो, तो बघा, चेकिंग चालू केलेली आहे.
भाई, इधर भी आओ. नहीं है ना? ओके, टिकट इसमें पर्स में डॉलर है क्या?
नाही नाही.
पक्का?
हा हा.
सिगरेट?
नाही नाही, आता नाहीत फक्त. तर चला मित्रांनो, आपली एंट्री झालेली आहे आणि आतमध्ये फुल गोंगाट चालू आहे. चंदनू काय चंदनू हसतंय नुसता. अरे, तिकीट चेक बी नाही केली त्यांच्या आईला. होय काय भाई, चालू आहे आपला. हे काय आहेत ना? हा हा, चला, गोंगाट फुल चालू आहे. चक्का मारला, चक्का मारला. आपली इंडियाची बॅटिंग. नाही, नंतर येऊ, थांब, नंतर येऊ. तर आपल्याला काय खालचा फ्लोअर नव्हता, तर वरच्या फ्लोअरने आपण बघणार आहोत. एन्जॉय. आणि किती ओव्हर चालू आहे? वाजले 8:15. 14 ओव्हरी झाली आणि आमची एंट्री झाली.
पब्लिक फुल भरलाय स्टेडियम. तर मित्रांनो, आता बॉल टाकतोय आपण, बघूया. यो! यो! चार रन! ए, नाचा नाचा. आणि आल्याला पहिला चौका मारलेला आहे तो म्हणजे मानधना. परत एकदा. ओ defence, defence. Full to crowd आहे.
समोर मारायला लागली ती.
कोण किती मारले बघूया आपण स्क्रीनवर. 77, 45 बॉल.
दाखव ना.
हो, बघते ना ते काय एवढं काय क्लिअर दिसणार नाही रे पण. आणि मानधना विकेट झालेली आहे. तिला संपूर्ण क्राऊड सपोर्ट करताना. डीजे. आणि 4 रन, 4 रन. बॅटिंग रिचा. नाचा. साहिल.
इंडियन आहे ती. आलं का? गावाले गावाले कप्तान.
गावाला हात दाखव.
हो! Ah, yeah! Yo, yo! Power hitting Richa Ghosh.
Welcome to the Richa Ghosh Show. चलिए एक साथ सब मिलके let's cheer for Richa Ghosh. Come on. Richa, Richa,
Richa!
जीतेगा भाई, जीतेगा!
इंडिया जीतेगा!
भारत माता की! End of the 16th, Team India 161 for 3.
सगळे आता सध्या वॉर्मअप चालू आहे त्यांचा आणि 18 ओव्हरी झाल्यात, धावा 186 झाल्यात. भाई, 50 रुपये घे, आमच्याकडे मार.
विराट कोहली नंबर आहे का 78 आहे?
नाही ना, 18 नंबर मानधनाचा आहे. Shot! Class! Classic six यार,
कडक टाकला, कडक टाकला.
Classic six. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, स्वीप शॉट.
And that's the 50 partnership between Richa Ghosh and
हो, 50 मारल्या त्यांनी. यो यो, ओके, शॉट, यो.
Richa Ghosh
Richa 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 Richa. चल हॅट्रिक.
हॅट्रिक.
और उसी सिंगल के साथ
आणि लगेच प्रॅक्टिसला चालू झालेलं आहे बघा. मॅच संपली पण नाही, एक इनिंग झाले झाले लगेच प्रॅक्टिसला आलेले आहेत बॉलिंग टाकायला. आणि आपला मित्र स्वप्नील. आणि इकडे साहिलचा फोटोशूट चालू आहे.
मला दाखव चष्मा जरा.
लाईट शो होणार आहे आणि आता मित्रांनो लाईट शो होणार आहे, तुम्ही आता बघू शकता. हे बघा सगळे पूर्ण लाईट शो. यो, तुम्ही बघू शकता आता लाईट शो पूर्ण संपूर्ण स्टेडियम मध्ये सर्वांनी मोबाईलचे टॉर्च लावले आहेत. बघा काय व्ह्यू आहे. यो, जाम भारी आहे.
आपण येड्या होत असतो.
काय जबरदस्त व्ह्यू आहे.
शोर मचाने का नवी मुंबई, शोर मचाने का,
यो.
Shot shot.
मागे का थांबत रे? पॉवर प्ले काय?
मग काय?
पडायचं ह्यो.
हो हो.
आता लगेच हात दाखव. हा आधा आधा.
शॉट यार, shot, classic six, Henley Matthew.
और उस 6 रन के साथ that's the end of the fifth over. शोर मचा दो नवी मुंबई.
आणि आपल्याला आता भरपूर टायमानंतर बसायला जागा भेटलेली आहे. बरेचसे आपण इथं उभाच होतो. बघू शकता तुम्ही आपल्यासोबत. यस, आणि जबरदस्त व्ह्यू वाटते समोरून. फर्स्ट फ्लोअरला आपण. अरे, आउट आहे आणि आपण बघू शकतो रनआउटचा अपील केलाय. हा, झूम करा, आम्ही पण करतो zoom. Not out, not out. आले आले, आतमध्ये आले. Not out आहे, not out आहे. अरे, not out, no doubt and not out, no doubt, not out. आणि मित्रांनो, या इनिंगचा, या मॅचचा शेवटचा बॉल शिल्लक आहे. वाईड बॉल. आणि आता आपल्याला फक्त क्राऊडचा सेलिब्रेशन बघायचा आहे. पुन्हा एकदा वाईड बॉल.
आणि काय, चला मग आपण मॅच जिंकलेलो आहे. फोटोशूट चालू आहे.
सो गाइस, कब तक आएंगे वीडियो अपनी?
ती येणार 2 दिवसात, उद्या परवा येणार, नक्की येणार. चला आता आपण स्टेडियम मधून जाऊया जेवायला ना, पहिले जेवाची सोय. चला आता कुठलं तरी हॉटेल बघूया आणि हॉटेलला जेवायला जाऊया.
भूक लागलेलं आहे बेकार वाली.
येस येस, हो हो. यो! जिंकल्यानंतर सर्वांना हात दाखवत काय ठीक आहे. हा, हे बघ हात दाखवत पाटील. संपूर्ण स्टेडियम रिकामा. हा, चल, छप्पर फोडून काढतो सगळं. हा, घे. पकड तिकडे. काय माहिती.
A1 falooda.
हा, अच्छा, A1 falooda. तर घ्या फटाफट, कुठला काय द्यायचा ऑर्डर?
तो आहे ऑर्डर देणार साहिल.
खूपच साहिल पुढं आहे. कुठला फालुदा घ्यायचा आहे?
चांगला कुठला विचार. ए मित्रा, स्पेशल फक्त कुठला आणि खाली अय भाऊ अंजीर दे. ते तुम्हाला कुठला पाहिजे?
चॉकलेट ना, चॉकलेट ना बोललास.
एक चॉकलेट दे, एक अंजीर, एक चॉकलेट. किटकॅट आहे, किटकॅट विथ आईस्क्रीम आहे ना यो.
किटकॅट किटकॅट तो.
दो क्रिकेट, एक अंजीर और
एक सीताफळ. चार झाले ना? बस. आपला कुठला आहे?
आपला कुठला आहे? चॉकलेट आहे.
नाही, आपला कुठला आहे? अंजीर नाही, अंजीर ना?
याचा अंजीर आहे.
जबरदस्त आहे.
किटकॅट.
किटकॅट आवडते असेल.
बघा आता बाहेर टेस्ट करेल आणि बोलेल कसं.
जाम भारी. कसा आहे?
तंदूर बिर्याणी ना?
तंदूर बिर्याणी अभी अवेलेबल, दम बिर्याणी. तंदूर नहीं है, तंदूर नहीं, तंदूर ओनली बुध को मिलेगा.
तर आपण आता आलो खाऊ गली, नेरूलच्या खाऊ गलीमध्ये.
जो बड़ा पानी बोला
आपण ऑर्डर आहे, काय द्यायची ऑर्डर?
बिर्याणी आहे, दुसरा काय?
बिर्याणीच रे, पण कुठली? तंदूर बिर्याणी नाही काय?
तंदूर बिर्याणी ओनली बुधवार को.
टिक्का आहे, एक दम आहे. दुसरं आता काय?
दम बिर्याणी खाशील ना? घे मग, काय दुसरा आहे?
तंदूरी चाहिए तो इसे अलग से तंदूरी मिल जाएगी. एक फ्राइड राइस का चिकन, चिकन रहेगा साफुल.
हा फुल.
आता हाफ कशी येते आणि फुल कशी येते?
हाफ कशी?
आप 80 है फुल 110.
80 आणि 110.
हा, आहे 110 फुलं सांग.
80.
हा, फुलान.
1, 2, 3, 4 फुल.
बोला जी, चार फुल करो, चार फुल.
चार फुल दम बिर्याणी. तुला काय?
अरे पाच फुल, चार फुल.
अरे फ्राइड राइस बोला है.
नाही, फ्राईड राईस वाला आहे.
हा, असं आहे काय? हा, चार फुल दे.
ओके, चल, टाइमपास काहीतरी दे.
ए, टेस्ट आहे ना दादा, दाखव खावा तर दाखव बघू. हा,
टाइम हा हा.
जा संतून जा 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 दादा घेऊन ये बघू.
आणि टाइमपास आणि टाइमपास. तर गाईज, आपण फायनली आपल्या घरी रस्त्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपण चाललो आता घरी. आपला प्रवास संपलेला आहे. साहिल गाडीवर, सगळे जो तो आपापल्या गाडीवर निघालेले आहेत. तर चला मग मित्रांनो, भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओ मध्ये. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय.